आहे आज पाडवा आहे पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प नवीन पर्व सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आनंद घेऊन येवो हो। अशा मनापासून शुभेच्छा सगळ्यांना शुभेच्छा तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना लाडक्या ज्येष्ठांना लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा बळीराजाचं से आलेलं संकट दूर होवो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे आनंदाचे समृद्धीचे दिवस घेऊन येवो बीज मिळणार आणि लाडकी बहिणी योजना कायम सुरू राहणार महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे कारण आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक कडवट देशभक्त राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस आर एस एस ही संघटना धावून जाते आणि प्रखर राष्ट्रभक्त आणि देशभक्ती वर काम करणारं हे आर एस एसचं संघटना आहे आणि खरं म्हणजे अशा आर एस एसवर बंदी घालावी असं म्हणणं अतिशय दुर्दैवी आहे अतिशय चुकीचं आहे आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्ष आपापला निर्णय घेत असतो त्यामुळे त्यांचा तो निर्णय असेल त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभा महायुतीने आम्ही जिंकलो विधानसभा महायुती लँडस्लाईड विक्ट्री घेऊन जिंकलो आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील मध्ये महायुतीचाच भगवा डौलाने फडकेल